तर आता 7.5 कोटी रुपयाचं लाईट बिल आपल्या नगरपालिकेचं बाकी आहे. परत वीज संकट आता नगरपालिका कोसळणार आहे.
नाही, आपण काय आहे, आपल्याकडे कोणत्याही स्वरूपाचं वीज संकट म्हणजे जेव्हा संकट होतं त्या संकटातून आपण पूर्णपणे बाहेर आलोय. जसं की मधल्या काळामध्ये आपण जवळजवळ 5 ते 6 कोटी थकबाकी पाणी पुरवठ्याची अंबड आणि जालन्या जायकवाडीची आपण त्यांना दिलेली आहे. आणि ही जी थकबाकी होती ती 18-19 मधली बहुतांशी होती आणि मधल्या काळामध्ये वित्त आयोगाचे पैसे न आल्यामुळे 3-4 महिन्याचं थकीत वीज बिल होतं. आता जे 9 महिन्याचं 18-19 मध्ये शासन भरणार होतं ते बिल थकीत आणि त्यावरचं दंड आणि व्याज, तर ह्या दोन्ही गोष्टी त्याच्यामध्ये समावेश असल्यामुळे ते थकीत रक्कम मोठी दिसते. वास्तविक माझ्याकडे फक्त 1.25 कोटी एक महिन्याचंच लाईट बिल जायकवाडी आणि अंबडचं थकीत, म्हणजे करंटचं लाईट बिल आहे. बाकी रकमा ज्या 7 कोटीमध्ये आहेत त्या दंड आणि व्याज हे आहे. त्यामुळं जे शासनाने भरायचे होते त्याचे पैसे आम्ही भरणार नाही. मात्र जे आमच्यामुळे दिरंगाई झाली असेल तर ते पैसे दंड आणि व्याज आम्ही भरण्यासाठी ते मान्यच करतो नेहमीच. त्या व्यतिरिक्त आपल्याकडे स्ट्रीट लाईटचंही मोठ्या प्रमाणात थकीत रकमा दिसतात. त्याच्यामध्ये 1.25-2 कोटीपर्यंत रक्कम आहे ती प्रिन्सिपल अमाऊंट आहे आणि जवळजवळ 5 ते 5.5 कोटी अमाऊंट अशी आहे की जी दंड आणि व्याजाची. तर यामध्ये पण 17-18मध्ये माननीय जिल्हाधिकारी आणि माननीय तत्कालीन पालकमंत्री लोणीकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली होती आणि त्यामध्ये पूर्ण थकबाकी, कारण त्यावेळी डिस्कनेक्शन केलं होतं आणि आपण पूर्ण शहराची स्ट्रीट लाईट त्यावेळी चालू करून घेतली आणि पूर्ण प्रिन्सिपल रक्कम आपण भरलेली. आता आमची त्यांनाही MSCBला अशीच मागणी पण आहे, आम्ही त्यावर पत्रव्यवहारही करतोय की त्यांनी आमचं हे थकीत दंड आणि व्याज वगळता प्रिन्सिपल अमाऊंट जी काय आहे आणि काय बाकीचे त्यांचे चार्जेस असतील ते भरायला महापालिका तयार आहे. आम्ही वन टाईमही भरू शकतो. त्या पद्धतीनं आम्ही आर्थिक नियोजन करतोय आणि ते मात्र माफ झालं तरच आम्ही वन टाईम पैसे भरायची व्यवस्था करू. आणि जर माफ होणार नसेल तर महावितरणच्या चुकीमुळे जे त्यांनी आमची परवानगी न घेता जे विद्युत पोल रस्त्यात उभे केले, कारण स्थानिक प्राधिकरणाची कोणतीही परवानगी न घेता त्यांनी ते तशा पद्धतीने उभे केले, आणि ते कायद्याला विसंगत तर आहेतच आहेत, पण ते शिफ्ट करायची जबाबदारी महापालिकेवर येत नाही, जे त्यांच्या चुकीमुळे झालेलं आहे.
तर ते आम्ही मग पुढे भविष्यात आमचं सध्या टेंडर चालू आहे, ते आम्ही ते शिफ्ट करणार नाही, अन्यथा ते पैसे आम्हाला त्यांनी द्यावेत, तेवढे पैसे आम्ही दंड आणि व्याजाच्या रकमा भरू. तर अशी आमची एक या संदर्भातची पण भूमिका आहे.
की एकीकडं कोट्यवधीमध्ये लाईट बिल बाकी होत आहे नगरपालिकेचं स्ट्रीट लाईट आणि दिवस रात्र लाईट चालू करतात, त्याचं मेंटेनन्सकडे लक्ष.
आपल्याकडे दिवस रात्र लाईट चालू असण्याची टेक्निकल कारणं आहेत. आपल्याकडे आपली जी विद्युत व्यवस्था आहे ती स्वतंत्रपणे आपल्याला स्ट्रीट लाईट फेज नाही. आजही प्रत्येक पोलवर आपण स्वतंत्रपणे लाईट लावतो आणि प्रत्येक पोलवरचा लाईट स्वतंत्रपणे चालू बंद करावा लागतो. त्यासाठी आपण ह्या वर्षीच्या DPDC मध्ये 4.5 ते 5 कोटीचं काम आपण स्ट्रीट लाईट फेजसाठी घेतलंय. त्यातलं 60 ते 70% काम पूर्ण झालं. स्ट्रीट लाईट फेज आल्यानंतर त्यांचं जे चार्जिंग आहे, स्ट्रीट लाईट फेजचं चार्जिंग ते त्या वेळेपुरतं करता येईल. आत्ताचे जे कनेक्शन्स आहेत, आपल्या लाईट जे दिवे लावलेले आहेत ते सर्व्हिस वायरवर आहेत त्यांच्या, आणि ते सर्व्हिस वायर 24 आवर्स चार्ज असते, त्याच्यातून विद्युत प्रवाह वाहत असतो. त्याच्यामुळं आपल्याला हे जोपर्यंत आपलं स्ट्रीट लाईट फेजचं काम पूर्ण होणार नाही तोपर्यंत 24 आवर्स विद्युत पोल चालू दिसतात दिवे, तर ते आता 1-2 महिन्यामध्ये आपलं ते पूर्णपणे तेही बंद होईल. त्यामध्ये आपण सुधारणा केलेली आहे.